news29maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. शंभो शंकरा करुणा करा. श्रावणाच्या अखेरच्या सोमवारी नागझिरी संस्थान पालोद येथे भाविकांची अलोट गर्दी. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी नागझिरी संस्थान मंदिर पालोद येथील महादेव मंदिरात भाविकांची अलोट अशी गर्दी पाहावयास मिळाली. दिवसभर पावसाची संततधार सुरू असताना देखील दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या होत्या. सकाळपासून मंदिरात हर हर महादेव, ओम नम शिवायच्या गजराने संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. महादेव मंदिरात सकाळी मंदिराचे पुजारी युवराज महाराज यांच्या हस्ते महादेवास जलाभिषेक, दुग्धाभिषेक, बेलापत्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर गावातून महादेव प्रतिमेची पालखी काढण्यात आली. दिवसभर पावसाची संततधार सुरू असताना देखील भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी गर्दी केली होती. त्यानंतर सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांची व पंचक्रोशीतील भाविक भक्तांची अलोट अशी गर्दी झाली होती.